एक छोटंसं बाळ आहे, 3 ते 4 वर्षाचं. ही आम्हाला, म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा लोकांना साई पेट्रोल पंप, अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवर बकवालनगरच्या समोर मिळून आली. मिळून आलेली लोकांनी पोलीस ठाणे वाळूज या ठिकाणी पोहोच केलं तिला आणि आम्हाला सांगितलं की साहेब, अशा अशा ठिकाणी मिळून आलेले आहे. तर आम्ही ड्युटी ऑफिसर असल्याने आम्ही लगेच सोशल मीडियाद्वारे सगळ्या ठिकाणी मेसेज केले की अशी अशी लहान 3 ते 4 वर्षाची मुलगी आहे. तर आतापर्यंत आम्ही केलेला प्रयत्न आहे, पण आमचा प्रयत्न थांबलेला नाही. आम्ही अजून अजून प्रयत्न करतो. अनवर साहेब जे एम्प्लॉय आहेत, चॅनलच्या वतीनं जे काम पाहतात, त्यांच्या थ्रूही आम्ही प्रयत्न करतो आहे की ह्या मुलीचं वर्णन असं या पद्धतीचं आहे आणि याच्यात आम्हाला सोशल मीडियाची मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. पोलीस डिपार्टमेंट तर मदत करतच आहे, याच्यात पूर्ण प्रयत्न हेच करताय की सोशल मीडियापर्यंत पोहोचण्याचं काम करताय. परंतु सोशल मीडियाकडून आम्हाला एवढी अपेक्षा आहे की ह्या लहान बाळाच्या, ह्या छकोलीच्या आईवडिलांचा शोध होण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट.